निसर्ग राजा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सायंकाळचे 4:45 वाजलेले आहेत. वडगाव व वडगाव परिसरातील लोक महालक्ष्मी यात्रेसाठी आलेले आहेत. भरपूर गर्दी जमलेली आहे. श्रावण महिन्याचे 4 शुक्रवार वडगाव बंद असते. शुक्रवार हा दिवस पाळला जातो. महालक्ष्मी दर्शनासाठी वडगाव व वडगाव परिसरातील लोक, सर्व भक्तगण, भाविक दर्शन घेण्यासाठी येत आहेत. सकाळपासून महाप्रसाद चालू आहे. महाप्रसादाचा आस्वाद घेत आहेत. भाविकांची भरपूर गर्दी झालेली आहे. महालक्ष्मीचे दर्शन घेण्यासाठी सर्व भागातील भाविक गर्दी करत आहेत, उत्साहात आहेत. बघू शकता आपण गर्दी किती भरपूर आहे ते. गर्दी बघा किती भरपूर आहे. भाविक आहे. हे महालक्ष्मी मंदिर आहे. महालक्ष्मी मंदिर.
आइए आइए, फैशन ज्वेलर्स में आइए। कोई भी आइटम लो, 50 रुपया, 50 रुपया, 50 रुपया। कान का झुमका लो, 50 रुपया। आइए देखिए, 50 रुपया। कोई भी आइटम लो, 50 रुपया। बाकलीट लो, 50 रुपया। झुमका, कान का झुमका लो, पक्कल लो, कोई आइटम लो, 50 रुपया। 200 250 रुपये आइटम 50 रुपये में। आइए आइए, देखिए, 50, देखने का कोई पैसा नहीं है। आइए, 50 रुपया, 50 रुपया, 50 रुपया। देखिए, 50 रुपया।
सर्व यात्रेकरूंनी गर्दी केलेली आहे. अतिशय उत्साहात भक्तगण, सर्व भक्तगण महालक्ष्मी मंदिरासाठी दर्शन घेण्यासाठी येत असतात. सर्व भाविक उत्सुक आहेत. प्रसाद सकाळपासून चालू आहे. आपण प्रवेशद्वारा समोर बघू शकता, भरपूर गर्दी आहे. आज दर्शनासाठी भाविकांची रांग लागलेली आहे.
50 रुपया, आइए, 50 रुपया।
5 रुपये, 5-5 रुपये, पाच एक आला तीन आहे, पाच एक आला तीन आहे.
खरेदी करा. महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल, महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल. कोणतीही एक वस्तू खरेदी करा फक्त 10 रुपयामध्ये. हो हो, 10 रुपयाला एक वस्तू.
पचास रुपया.
बाहेर गेलो वाटतं.
रिक्षा का फ्री ठेवलेली आहे म्हटलं? कुणाच्या वाढदिवसानिमित्त?
सचिन चव्हाण.
सचिन चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त, आपल्या महालक्ष्मी यात्रेनिमित्त पेठ वडगाव येथे बिरदेव चौक ते महालक्ष्मी येथे सर्व प्रवाशांना मोफत रिक्षा ठेवलेली आहे. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. महालक्ष्मीच्या कृपेने त्यांना उदंड आयुष्य व आरोग्य लाभो आणि सर्व रिक्षा जे आपले मंडळ आहे, युनियन आहे, त्यांना बी माझ्याकडून, माझ्या निसर्ग राजा चॅनलकडून त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. नमस्ते.